नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उपमुख्यमंत्री अजितदादांना बालेकिल्ल्यातच मोठा धक्का, माजी महापौर ठाकरे गटाच्या गळाला. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. उपमुख्यमंत्री अजित पवार हे पिंपरी शहरात पिंपरी चिंचवड शहरात असतानाच त्यांना मोठा धक्का बसला आहे. शहराचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली. संजोग वाघेरे लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची चिन्हे आहेत. मातोश्रीवर झालेल्या भेटीदरम्यान खासदार संजय राऊत, राज्य संघटक एकनाथ पवार, ठाकरे गटाचे शहर प्रमुख सचिन भोसले, जिल्हा प्रमुख गौतम चाबुकस्वार, योगेश बाबर आदी उपस्थित होते. संजोग वाघेरे हे मावळमधून लोकसभा निवडणुकीत निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मागील वेळी त्यांनी जोरदार तयारी केली होती, पण ऐनवेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे संजोग वाघेरे यांना माघार घ्यावी लागली होती. आता महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जागा सुटण्याची शक्यता असल्याने संजोग वाघेरे यांनी ठाकरे गटाच्या पर्यायाची चाचपणी सुरू केल्याचे दिसते. राष्ट्रवादीतील फुटीनंतर संजोग वाघेरे हे अजित पवार गटात सामील झाले होते. पवार शहरातच असताना त्या संजोग वाघेरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याने अजितदादांना धक्का बसण्याची शक्यता आहे. संजोग वाघेरे यांना ठाकरे गटाकडून मावळमधून उमेदवारी मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. तर शिवसेनेच्या फुटीनंतर फूट पडल्यानंतर अनेकांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात दाखल झाले होते, पण ठाकरेचा करिश्मा आजही दिसतो आहे. याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.